प्रथम साष्टांग जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्ताने जयंती उत्सवाचा सातपूर भीम उत्सव समितीचा अध्यक्ष भीमानंद आप्पा काळे या नात्याने गेली बाबासाहेबांच्या ऐतिहासिक देखाव्याचं काम गेली पंधरा दिवसापासनं वीस पंचवीस कारागीर सातत्यानं दिवस रात्र हे काम पूर्ण करत पूर्ण करत होते आणि आज ते अंतिम टप्प्यावरती काम आलेलं आहे. हा देखावा बाबासाहेबांचा ऐतिहासिक देखावा मुंबईचे कलाकार, मुंबईचे आर्टिस्ट जे चित्रपटामध्ये चांगल्या बंगल्यांचं जे ते काम करतात ते आर्टिस्ट आपण मुंबईवरनं बोलावून बाबासाहेबांचा हा इतका भारी ऐतिहासिक देखावा न भूतो न भविष्य, न कधी झालाय ना कधी होणार. हा हे देखावे फक्त नाशिक रोड आणि नाशिकसाठी असायचे, परंतु मी अध्यक्ष झाल्यानंतर सातपूर शहरामध्ये गेली आम्ही भीमोत्सव चार वर्षापासून साजरा करतोय, चार पाच वर्षापासून, परंतु असा कधी एवढा मोठा देखाव्याचं काम कोणी केलं नाही. परंतु आमच्या अध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये हा मुंबईवरून आणलेला हा मोठा देखावा, ऐतिहासिक देखावा, हा लोकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा देखावा आपण पुऱ्या सातपूर शहरातील औद्योगिक वसाहतीमध्ये, सातपूर शहर एक पुऱ्या भारतभरातील काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत जाती धर्माचे लोक या सातपूरमध्ये औद्योगिक वसाहत असल्यामुळे आहे आणि त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडणारं काम या ऐतिहासिक देवा देखाव्यामुळे सगळ्या भीमसैनिक माझ्या माता भगिनी यांना पाहायला मिळणार आहे. आणि हेच करत असताना तेरा तेरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बारा वाजेला जन्म उत्सव होतो, तो देखील आम्ही इथे वंदना घेऊन तो साजरा होतो. या कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी, सातपूर पोलीस स्टेशनचे पी I, A C P साहेब आणि अध्यक्ष मी स्वतः, पहिला मी अध्यक्ष हार घालतात आणि नंतर त्यानंतर अधिकारी हार घालतात, अशा पद्धतीने आमचा हा पायंडा आहे. आणि चौदा तारखेला भव्य आणि दिव्य शोभायात्रा ही सायंकाळी सहाला निघते आणि ती रात्री दहा पर्यंत शोभायात्रा होणार आहे. या शोभायात्रेचं महत्व म्हणजे नुसते पुरुषच नाही तर आमच्या पाच वर्षाच्या मुलापासनं तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत, पाच वर्षाच्या मुलीपासनं तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माझ्या माता भगिनी म्हातारी बाईपर्यंत हा उत्साहात सगळे आमचे लोक, आमच्या माता भगिनी सगळ्या जास्त महिला उपस्थित असतात आणि अशा पद्धतीने हा आनंदाचा कार्यक्रम हा सगळ्या या सातपूर शहरामध्ये आम्ही साजरा करतो. त्यानंतर सतरा, अठरा, एकोणावीस, वीस असे प्रबोधनावरती कार्यक्रम आहे. त्यामध्ये नागपूरचे साहेबराव येरेकर आहेत, त्यानंतर पाटणकर आहेत, हे भीमगीताचं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रबोधन करणार आहेत आणि त्यांचा हा कार्यक्रम अतिशय आपण या भीमगीताचा सगळ्यांनी आनंद घ्यावा असं आपल्याला मी समितीचा अध्यक्ष आणि पूर्ण समितीच्या वतीनं, समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, समितीच्या पदाधिकाऱ्यामध्ये आमचे खजिनदार रवींद्र बाबूराव काळे आहेत, त्यानंतर कार्याध्यक्ष सार्थक नागरे आहेत, उपाध्यक्ष आमच्या गीताताई जाधव आहे, गीताताई संजय जाधव आणि दुसऱ्या कार्याध्यक्ष मायाताई निवृत्ती काळे, अशा आमच्या या कमिटीच्या वतीनं देखील सगळ्यांना आवाहन करतो. मी स्वतः अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे या नात्यानं आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ते म्हणतात ना, मस्तीत पण शिस्तीत या आणि बाबासाहेबांचा अभिवादन करण्यासाठी सर्व भीमसैनिकांनी जोरात या आणि बाबासाहेबांना अभिवादन करा, एवढंच सांगेल. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.